नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, जे काही विधानसभेचं इलेक्शन आहे, विधानसभेच्या इलेक्शनच्या तोंडावर शासनाकडून खूप काही योजनांचा भरघोस पाऊस जसा श्रावण महिना आधीच सुरू झालेला आहे असं वाटायला लागलेलं आहे. ज्या पद्धतीने पीक विम्याचा विषय असो किंवा मागच्या वर्षी जे काही नुकसान भरपाई असो, दुष्काळी असो, गारपीट असो किंवा कुठलेही अनुदान असो, महिलांविषयी देखील लाडकी बहीण योजना असो, युवकांसाठी युवा प्रशिक्षण लाडका भाऊ योजना, वेगवेगळ्या योजनांचं जे काही गाठोडं सरकार आता शेतकऱ्यांना असो किंवा सगळ्याच वर्गातील प्रवर्गातील लोकांना असो ते देताना दिसते. आणि असंच आता सरसकट कर्जमाफीचा विषय देखील परत वर डोकं काढताना आपल्याला दिसतोय. याच्यामध्ये असं जे दोन तीन दिवसापासून हा विषय निघतोय, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, त्यातल्या त्यात अब्दुल सत्तार साहेब सांगताय की जो काही लोकांचा राहिलेला पीक विमा आहे, जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना होती, त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना होती, याच्या अंतर्गत शेत ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या नाव याद्यांमध्ये आलेले होते, अशा शेतकऱ्यांना ती कर्जमाफी मिळेल. बट याच्यामध्ये कितपत सत्यता आहे हे पण आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. कारण की यांच्याकडून जर दोन ते तीन वर्षापासून याद्या लावून लोकांना पैसे डिपॉझिट होत नसतील तर मग दोन ते तीन महिन्यामध्ये हे पैसे डिपॉझिट होतील का, याच्यावर देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. का फक्त हे आपल्यासाठी इलेक्शनमध्ये आपल्याकडून आपलं वोट घेण्यासाठी म्हणजे मत घेण्यासाठी या गोष्टी पसरवत आहे आणि या पद्धतीने लोकांमध्ये आपुलकी निर्माण करण्याचा सरकारचा विचार तर नाही ना, याच्यावर आपल्याला थोडासा गहन विचार करावा लागणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला पुढचं पाऊल उचलावं लागणार आहे. पुढचं पाऊल इन the sense आपल्याला वोटिंग करताना सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागणार आहेत. तुर्तास असा कुठलाही जी आर नाही की कुठलीही ऑफिशियल माहिती नाही. फक्त हे जे मंत्री संत्री आहे ते एकमेकांमध्ये आपापसांमध्ये किंवा समाज माध्यमांमध्ये येऊन सांगताय की आम्ही सरसकट कर्जमाफी करू. बघूया पुढे काय होणार आहे, खरंच होणार आहे का जी आर येणार आहे, काय होणार आहे ते नक्कीच आपण अपडेट घेत असणार आहे. धन्यवाद.